नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Harish Shinde laturkar, सहशिक्षक, महात्मा गांधी विद्यालय दहिवडी, आपल्या सर्वांचे या यूट्यूब लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, काही तांत्रिक अडचण असेल तर व्हिडिओ थोडा स्टॉप होईल, इंटरनेटचा प्रॉब्लेम असेल तर ठीक आहे, अन्यथा आपण कंटिन्यू करूया. ठीक आहे, आज आपण NMMSचा जो पेपर आहे 24 डिसेंबर, त्यासाठी Final Revision अंतिम उजळणी करत आहोत. ठीक आहे, थोडं तांत्रिक अडचण जाणवते, त्यामुळे थोडं व्हिडिओ स्टॉप होत असेल. उद्या ही अडचण सॉल्व्ह केली जाईल. तर आज आपण इतिहासचे 10वा टॉपिकपासून रिव्हिजन घेत आहोत. वर्गातही मुलांना हे घटक शिकवलेले आहेत आणि ऑनलाईन पण मी घेतलेले आहेत. ऑनलाईनचे जे इतर व्हिडिओ आहेत जे तुम्ही बघितलेले आहेत त्यामध्ये सुद्धा हे व्हिडिओ तुम्हाला, हे घटक तुम्हाला घेतलेले पाहायला दिसून येतील, बरोबर आहे. तर आज आपण मात्र फक्त रिव्हिजन घेणार आहोत. रिव्हिजन म्हणजे काय, थोडक्यात महत्त्वाचे जे मुद्दे आहेत ते सांगणार आहे, मी शिकवणार नाही आहे. तुम्ही म्हणणार सर आम्हाला काही कळत नाही आहे, तुम्ही खूप फास्ट घेताय असं म्हणणार, तर हे मित्रांनो हे रिव्हिजन आहे, मुद्दा समजावून सांगत बसणार नाही आहे. इथे तुम्हाला फक्त मी सांगणार आहे हा हा मुद्दा महत्त्वाचा आहे, या या मुद्द्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो, इतकंच मी तुम्हाला सांगणार आहे. कनेक्शन कमी जास्त होत आहे, त्यामुळे थोडं पॉज आणि होत जाईल मध्ये व्हिडिओ. ठीक आहे, थोडा प्रॉब्लेम आहे, तो उद्या सॉल्व्ह केला जाईल. नेटवर्क स्पीड एकदम कमी जास्त होते. ठीक आहे, आपण तर चालू करूया आजचा. नेमके महत्त्वाचे मुद्दे काय, जसे रिव्हिजन करणं आवश्यक आहे किंवा ज्यावर प्रश्न पडू शकतात, फक्त असेच मुद्दे मी इथं मांडणार आहे. पहिल्यांदा बघा, 1857 साली इंग्रज सत्तेविरुद्ध उठाव झाला. त्यानंतर रामसिंह कुका यांनी पंजाबमध्ये सरकारविरुद्ध उठावाचे आयोजन केलेले आहे. म्हणजे 1857मध्ये जो स्वातंत्र्य लढा झाला त्यानंतर इंग्रजांविरुद्ध कोणी उठाव केला असेल तर तो म्हणजे रामसिंह कुका यांनी केलेला आहे पंजाबमध्ये. ठीक आहे, त्यानंतर पुढे आपण जाऊया. त्यानंतर तुम्हाला आफ्रिकेमध्ये काय काय महत्त्वाचं आहे, तर यांच्याकडून त्यांनी शस्त्रविद्येचे शिक्षण घेतले, हे महत्त्वाचं आहे. दोजी सावे यांच्याकडून त्यांनी शस्त्रविद्येचे शिक्षण घेतले, हे महत्त्वाचं आहे.